नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ही व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, कारण आज आपण चर्चा करणार आहोत आता दहावी इंग्रजीवरती बोर्डाच्या परीक्षेची तयारी सुरू आहे आणि इंग्लिशचा सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट पार्ट म्हणजे अप्रिशिएशन ऑफ the poem. पोएमचं अप्रिशिएशन जे आहे, रसग्रहण कसं लिहायचं यावर मित्रांनो आज आपण चर्चा करणार आहोत. क्वेश्चन नंबर 3 मधला बी जो आहे तो अप्रिशिएशन ऑफ the poem असतो आणि हा असतो 4 मार्कांसाठी असतो आणि इथं आपल्याला 4 पैकी जास्तीत जास्त कसे मार्क मिळतील यावरती आपण चर्चा करणार आहोत. ओके, आणि त्याचबरोबर या सगळ्या नोट्स ज्या आहेत त्या अप्रिशिएशनच्या सगळ्या नोट्स, प्रत्येक कवितेच्या अप्रिशिएशनच्या नोट्स मी तयार केलेल्या आहेत. त्या नोट्स कुठून कशा डाउनलोड करायच्या यावर सुद्धा आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप मजेदार, खूप इंटरेस्टिंग आणि खूप इम्पॉर्टंट असणार आहे. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट करेल मित्रांनो, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल नसेल सबस्क्राईब केला तुम्ही तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि नुसता चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा मित्रांनो, या प्रश्नात पुस्तकामधील क्वेश्चन नंबर 3A मध्ये दिलेली कविता सोडून, कारण क्वेश्चन नंबर 3A जो आहे ज्यामध्ये आपण काय करतो, कवितेवरच्या प्रश्नांची उत्तरं सोडवतो. ओके, हे कवितेवरच्या प्रश्न म्हणजे जी कविता दिलेली असेल तुमची 3A मध्ये कवितेवरच्या प्रश्नांसाठी, ओके, ती सोडून इतर कोणत्याही एका कवितेवर तुम्हाला अप्रिशिएशनसाठी, रसग्रहणासाठी दिली जाईल, कुठलीही एखादी कविता असेल. या कवितेचे रसग्रहण त्यासोबत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे करायचे असते. या कवितेच्या सोबत त्या काही मुद्दे दिले जातील, त्या मुद्द्यांच्या आधारावरतीच आपल्याला रसग्रहण करायचे, त्या व्यतिरिक्त मुद्दे घेण्याची आवश्यकता नाही. त्यासाठी कवितेच्या विविध अंगांची, वैशिष्ट्यांची, घटकांची माहिती असणे आपल्याला आवश्यक आहे. कवितेचे रसग्रहण ॲप्रिशिएशन पॉईंट फॉर्मॅटमध्ये लिहावे. सदर 5 गुणांसाठी असतो, 4 मार्कांसाठी मी चुकून मागाशी म्हटलो तर ॲक्च्युली 5 गुणांसाठी हा प्रश्न असतो रसग्रहणाचा, ॲप्रिशिएशनचा. ओके, आता प्रत्यक्षात आपण काही उदाहरणं बघूयात मित्रांनो, तर बघूयात, पण ती उदाहरणं बघण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट, मला बरीच मुलं या ठिकाणी नवीन दिसतात, जी नवीन आहेत त्यांनी चॅनल लगेच आता सबस्क्राईब करा, त्या बाजूला बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा मित्रांनो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, एवढी मुलं बघतायत पण लाईक खूप कमी आहेत, तर पहिली गोष्ट या व्हिडिओला एक लाईक ठोका आणि आता जाऊयात आपण पुढे. बघा मित्रांनो, read the given poem and write its appreciation with the help of given point. खाली पॉईंट दिलेले आहेत, त्या पॉईंटच्या आधारावरती आपल्याला काय करायचं, अप्रिशिएशन करायचं आहे. पहिली गोष्ट कवितेचं टायटल द्यायचंय, लिहायचं, अर्धा मार्क हातातला आहे, ऑलरेडी कवितेचं टायटल दिलेलं असतं. आणि त्याचबरोबर नेम ऑफ the poet, या दोन गोष्टी मित्रांनो तुम्हाला दिलेल्या असतात. इथं तुम्हाला एक मार्क कसेही मिळेल, किती पोरगा शेंबडा जरी असला ना त्याला इथं एक मार्क मिळले पाहिजेत मित्रांनो. एक मार्क कुठल्याही विद्यार्थ्याला इथं मिळणार आहे. टायटल लिहा, नेम ऑफ the poet लिहा, विषय संपला. ओके, त्याच्यानंतर रायमिंग स्कीम लिहायला एक मार्क मित्रांनो. रायमिंग स्कीम कशी लिहायची हे मी तुम्हाला सांगणार, एक ट्रिक केला आहे. रायमिंग स्कीम तुम्हाला कुठल्याही कवितेची पाठ करायची आवश्यकता नाहीये, पाठ जरी नसेल तरी ती रायमिंग स्किल कशी तयार करायची, कशी लिहायची, कशी शोधायची हे मी तुम्हाला सांगणार आहे.
त्याचबरोबर figure of speech any one, any एखादा फिगर ऑफ स्पीच या कवितेशी रिलेटेड या कवितेमध्ये असणारा तो तुम्हाला लिहायचा आहे. आणि त्यानंतर थीम या कवितेची कुठली आहे, सेंट्रल आयडिया कुठली आहे, ते 2-3 लाईनीमध्ये लिहायचा विषय संपला 2 गुणांसाठी. मित्रांनो, इथं प्रत्येक विद्यार्थ्याला 5 पैकी 5 मार्क मिळू शकतात. अप्रिशिएशन ऑफ the poem, प्रत्येक कवितेचं मी अप्रिशिएशन तयार केलेलं आहे, त्याची PDF फाईलसुद्धा मी शेवटी तुम्हाला शेअर करणार आहे. आता आपण एक कविता वाचूयात. बघा, ही कविता आपल्याला दिलेली आहे, या कवितेचं अप्रिशिएशन या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला करायचं आहे. पहिली कविता वाचून घ्या, कविता वाचायची काही आवश्यकता नाही. अ टीनेजर्स प्रेयर टायटल इथं तयार झालं आणि इथं तुमच्या कवीचं नाव झालं, म्हणजे name of the poet J Morse, title a teenager's prayer. मित्रांनो, हे अर्धा मार्क, हे अर्धा मार्क तुम्हाला इथं डायरेक्ट लिहायचेत ना. बघा ना, अर्धा मार्क तुम्हाला टायटल लिहायला अर्धा mark, name of the poet लिहायला अर्धा मार्क. याच्यात काय मित्रांनो, टायटल लिहिलं तुम्हाला अर्धा मार्क फिक्स झाला, नेम ऑफ the poet लिहिला अर्धा मार्क फिक्स झाला, म्हणजे एक मार्क कुठल्याही विद्यार्थ्याला इथं पडणार. आता याच्यानंतरचा एक मुद्दा आहे की रायमिंग स्कीम. बघा, the rhyming scheme of the poem is A B C B. आता ही कशी का ओळखायची ए बी सी बी आहे? ॲक्च्युली पाठ करत नाही बसायचं, तर ती रायमिंग स्कीम कशी ओळखायची ते तुम्हाला सांगतो. बघा, या ठिकाणी लक्षात घ्या, रायमिंग वर्ड जोडायचे. आता मला सांगा, मी हा जो एक शब्द आहे बिगिनिंग शेवटी, तिथं त्याला मी ए म्हणतो. ओके, ए म्हटलं. त्याच्यानंतर मेक. आता बिगिनिंगला मेक या ठिकाणी रायमिंग आहे का नाही आहे, मग हा दुसरा शब्द याला बी म्हणतो मी. परत बिगिनिंगला चूज आहे का, बिगिनिंगला चूज हा शब्द आहे का, रायमिंग नाही आहे. त्याचबरोबर मेकला पण चूज नाही रायमिंग, त्याच्यामुळे याला मी काय म्हणणार, सी म्हणणार. आणि बघा आता टेक जो आहे तो कोणाला रायमिंग आहे, बीला रायमिंग आहे, मेकला रायमिंग टेक आहे, म्हणून इथं बी बी या ठिकाणी लिहू. मग काय झाली, A B C B, A B C B ही झाली रायमिंग स्कीम पहिल्या स्टांजाची. दुसऱ्या स्टांजात बघा, लाईफ, लाईफला रायमिंग कोण आहे, सक्सेस आहे का नाही आहे, मग इथं बी. रोड या दोघांपैकी कोणाला रायमिंग आहे का, कोणालाच नाही आहे, मग इथं सी लिहा डायरेक्ट. समजा बीला असता तर बी लिहिला असता, एला असता रायमिंग तर ए लिहिला असता, म्हणून ए बी सी. आणि डिस्ट्रेस कोणाला रायमिंग आहे, सक्सेसला डिस्ट्रेस रायमिंग आहे, मग इथं बी लिहा. बघा A B C B, A B C B याची पण काय झाली, ए बी सी बी ही रायमिंग स्कीम झाली. म्हणजे प्रत्येक स्टांजाची जी रायमिंग स्कीम आहे ती सेम आहे. काही काही कवितांमध्ये स्टांजांची पहिल्या दुसऱ्या स्टांजाची रायमिंग स्कीम वेगळी असू शकते. ओके, काही म्हणजे आणि या कवितेमध्ये सगळ्यांची रायमिंग स्कीम सेम आहे. बघा इथं लॉर्ड ए, सीला बी म्हणा, राईटला सी म्हणा, तिघंसुद्धा वेगळे आहेत, परंतु सीला मी या ठिकाणी येतोय म्हणून इथं B, A B C B. No A, वेला बी, इथं सी दिलं कारण तिघं कोणालाही रायमिंग नाही आहे, पण वेला डे जो आहे ना तो रायमिंग आहे म्हणून इथं B, A B C B. इथं पण बघा ओव्हर ए, सीला बी, बेस्टला सी आणि मीला काय म्हणा बघा, सीला मी आहे म्हणून इथं बी, इथं पण ए बी सी बी. अशा प्रकारे आपल्याला रायमिंग स्कीम जी आहे मित्रांनो ती रायमिंग स्कीम आपल्याला शोधता आली पाहिजे. एकदम सोपं आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला एक सांगतो, हे 3 मार्क जे आहेत ना पहिले, म्हणजे इथं एक मार्क मिळणार आहे तुम्हाला या मुद्द्याला, म्हणजे या ठिकाणी हे मार्क तुमचे सगळे मार्क मित्रांनो हातातलेच आहेत. या ठिकाणी हे एक मार्क म्हणजे अर्धा अर्धा आणि हा एक, एकूण 2 मार्क या ठिकाणी आपले हातातले आलेले आहेत. ओके, आता आपण पुढचा मुद्दा जो आहे तो विचारला फिगर ऑफ स्पीच. एक तर आहे अपॉस्ट्रॉफी. अपॉस्ट्रॉफी म्हणजे काय की ज्या कवितेमध्ये एखाद वेळेस व्यक्ती अशा व्यक्तीशी चर्चा करत असतो, अशा व्यक्तीशी बोलत असतो की जी व्यक्ती अस्तित्वात नाही आहे, जी व्यक्ती समोर नाही आहे. या कवितेमध्ये टीनेजर्स प्रेयर, एक जो लहान मुलगा आहे तो देवाशी चर्चा करतोय, देवाशी प्रार्थना करतोय, तो देवाशी बोलतोय, देवाला प्रश्न विचारतोय. ओके, मग देव तिथं आहे का त्याच्या समोर नाहीये. मग एखादी व्यक्ती समोर नसताना तिच्याविषयी तिच्याशी आपण बोलत असतो, त्यावेळेस अपॉस्ट्रॉफी हा अलंकार होतो. आणि इन्व्हर्जन म्हणजे काय माहिती आहे का, उलट. म्हणजे या ठिकाणी इन्व्हर्जन म्हणजे आपण म्हणतो उलट सुलट, म्हणजे वाक्यरचना उलट सुलट आहे, ग्रॅमॅटिकल नाहीये. उदाहरणार्थ बघा या ठिकाणी बघा इथं काय, decision I must make, decision I must make, म्हणजे ॲक्च्युली असं पाहिजे I must make decision. Okay, तर इथं डिसिजन I must make, अगोदर डिसिजन आलाय आणि नंतर I must make आलेला आहे, म्हणजे वाक्यरचना या ठिकाणी अशी उलटी झाली. अशा प्रकारे जर असेल तर इथं या ठिकाणी तुम्हाला इन्व्हर्जन हा अलंकार होतो. बघा the road that I will take, okay, I will take that road sorry, अशा प्रकारे बघा या ठिकाणी आणखी बरेचसे गोष्टी आहेत या ठिकाणी तुम्हाला दिसू शकतात, बरीचशी वाक्य यासारखी तुम्हाला दिसतील. इथं आपण काय म्हणतो इन्व्हर्जन हा अलंकार या ठिकाणी दिसतोय या ठिकाणी. ठीक आहे, तर आता बघा <clears throat> आणखी थोडंसं बघा, I can choose to take the road of life हे वाक्य बरोबर आहे. त्यानंतर आणखी काही आहे का अशा प्रकारे वाक्य मी बघितलं होतं मागे, याच्यामध्ये सध्या सापडत नाही आहे, पण ठीक आहे, हे वाक्य आहे इथं. तर या ठिकाणी मित्रांनो अशा प्रकारे इन्व्हर्जन हा अलंकार सुद्धा झालेला आहे काही ठिकाणी झाला. मग इथं कुठले अलंकार, आता बघा प्रत्येक कवितेमध्ये काही काही अलंकार आहेत. तुम्ही जर प्रत्येक कवितेमध्ये असलेले दोन दोन अलंकार जरी शोधून काढलेत आणि ते जर लिहिले तर तुम्हाला इथं एक मार्क तुम्हाला निश्चितच तुम्हाला मिळू शकतो. बघा याच्यामध्ये काय झालं, आता इथं एक मार्क, इथं अर्धा मार्क मिळाला, इथं अर्धा मार्क मिळाला, इथं एक मार्क मिळाला, इथं एक मार्क. आता पुढचा जो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे थीम आणि सेंट्रल आयडिया. बघा प्रत्येक कवितेची एक थीम असते, प्रत्येक कवितेची सेंट्रल आयडिया असते. तर प्रत्येक कवितेची थीम आणि सेंट्रल आयडिया मित्रांनो पाठ करून ठेवा, उपयोगी पडेल. The theme of the poem is a teenager's dilemma about making the right decision. म्हणजे मुलगा संभ्रमात आहे, लहान मुलगा, की बाबा मी नेमका राईट डिसिजन घ्यायचा आहे मला. आणि the responsibility of choose fall fully on him. आणि ही जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे तिला मार्ग निवडायची, डिसिजन घेण्याचा, निर्णय घेण्याची जी काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती स्वतःची आहे त्याची. A wrong decision may ruin the world life, hence the teenager in the poem prays to God for his help and guidance. म्हणजे तो टीनेजर जो आहे तो देवाकडे प्रार्थना करतोय की बाबा मला मदत कर, मला गाईड कर. अशा प्रकारे सेंट्रल आयडिया प्रत्येक कवितेची या ठिकाणी. मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे झालं ॲप्रिशिएशन आहे हे पहिल्या पोयमचं, पहिली जी पोयम आहे अ टीनेजर्स प्रेयर. आता इतर सगळ्या पोयमचं ॲप्रिशिएशन मी अशा प्रकारे तयार केलेलं आहे. तर याची एक PDF file मी बनवलेली आहे. तर ही PDF file तुम्हाला कुठे भेटेल त्यावरती आपण चर्चा करूच, पण तत्पूर्वी एक रिक्वेस्ट करतो थांबण्याच्या अगोदर. बरेच विद्यार्थी या ठिकाणी व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी मुलांनी केलंय मित्रांनो. तुम्ही जर लाईक नसेल केलं व्हिडिओला तर आत्ता पहिलं लाईक करा.
आणि मग पुढे जाऊ. आणखी दुसरी गोष्ट, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी सबस्क्राईब करा, कारण इथून पुढे बऱ्याचशा व्हिडिओ इंग्लिश विषयाच्या या यूट्यूब चॅनलवर येणार. इंग्लिशसोबत इतर सगळ्या विषयांच्या व्हिडिओज मी अपलोड करणार आहे, चर्चा करणार आहे. ओके, तर आता मी थांबतो, पण थांबण्याच्या अगोदर आता नोट्स, आपल्या नोट्स ज्या आहेत इंग्लिशच्या नोट्स मी आपल्या वेबसाईटवर अपलोड केलेल्या आहेत. त्या इंग्लिशच्या नोट्समध्ये सगळ्या गोष्टी आहेत, टेक्स्च्युअल पॅसेज आहेत, त्याचबरोबर अनसीन पॅसेज आहे, टेक्स्च्युअल पोएम आहे, आणि त्याच्यामध्ये ॲप्रिशिएशनसाठी सुद्धा, ॲप्रिशिएशनची सुद्धा एक लिंक आहे. ओके, ॲप्रिशिएशनचा सुद्धा एक बटन आहे, त्यावर क्लिक केल्यावर सगळ्या पोएमचं ॲप्रिशिएशन तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर हे सगळ्या पोएमचं ॲप्रिशिएशन आणि इतर इंग्लिशच्या सगळ्या नोट्स कशा डाउनलोड करायच्या ते आता आपण बघूयात. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इयत्ता दहावीला असाल आणि इंग्रजीच्या जर तुम्हाला नोट्स हव्या असतील, PDF notes हव्या असतील, इम्पॉर्टंट बोर्ड परीक्षा 2023च्या अनुषंगाने एकदम इम्पॉर्टंट जर PDF notes हव्या असतील तर तुम्हाला एकच काम करायचं आहे, तुम्हाला गुगलला जायचं आहे आणि गुगलला टाईप करायचं आहे इयत्ता दहावी इंग्रजी बोर्ड परीक्षा महत्त्वाच्या नोट्स, एवढं टाईप करायचं आहे. काय टाईप करायचं आहे? इयत्ता दहावी इंग्रजी बोर्ड परीक्षा महत्त्वाच्या नोट्स हे टाईप करायचं. हे वाक्य जसंच्या तसं टाईप्स करा आणि टाईप केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्च करायचं आहे, गुगल सर्च. गुगलला सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर बघा अशा प्रकारे इथं पहिलीच एक लिंक येईल ही की इयत्ता दहावी इंग्रजी बोर्ड परीक्षा महत्त्वाच्या नोट्स, आणि यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि यावर जर तुम्ही क्लिक केलं तर क्लिक केल्यावरती तुम्ही थेट आपल्या वेबसाईटवरती याल आणि इथे बघा खाली जर तुम्ही स्क्रोल करत आलात तर इथे इंग्रजी बोर्ड परीक्षा महत्त्वाच्या नोट्स, त्याच्यामध्ये तुम्हाला लँग्वेज स्टडी जे आहेत त्याच्या नोट्स बघायला मिळतील, टेक्स्च्युअल पॅसेज असेल, त्याचबरोबर टेक्स्च्युअल पोएम असेल, ॲप्रिशिएशन ऑफ the poem असेल, अनसीन पॅसेज, समरीच्या नोट्स, डायलॉग रायटिंग आणि इतरही बऱ्याचशा नोट्स आता मी अपडेट करणार आहे. हळूहळू इतर सगळ्या नोट्स या ठिकाणी इथं अपडेट होतील. त्यामुळे आत्ता लगेच जा गुगलला टाईप करा इयत्ता दहावी इंग्रजी बोर्ड परीक्षा महत्त्वाच्या नोट्स टाईप करा आणि इथं क्लिक करून इंग्रजीच्या ज्या काही नोट्स आहेत त्या नोट्स तुम्ही डाउनलोड करून घ्या.